नमस्कार मंडळी, दत्ताचा एक पाळणा म्हणते. मार्गशीर्ष शुद्ध पक्ष पौर्णिमा तिथी, मार्गशीर्ष शुद्ध पक्ष पौर्णिमा तिथी, त्रिमूर्ती बाळरूप अवतरलायती, त्रिमूर्ती बाळरूप अवतरलायती. आनंद किती किती सांगू मी तुला, आनंद किती किती मी सांगू मी तुला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला, दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. मंद मंद शीत पवन मधुर हासला, मंद मंद शीत पवन मधुर हासला. तरुवर वेली विहंग यासी बोलला, तरुवर वेली विहंग यासी बोलला. अत्रि ऋषी आश्रमी मी बाळ पाहिला, अत्रि ऋषी आश्रमी मी बाळ पाहिला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला, दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. लहर लहर नाचते अमरजा संगमा, लहर लहर नाचते अमरजा संगमा. दुथडी भरून आनंदे वाहते भीमा, दुथडी भरून आनंदे वाहते भीमा. घालीन स्नान बाळा मनी भाव जागला, घालीन स्नान बाळा मनी भाव जागला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला, दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. हंबरत दार गाई येई धावुनी, हंबरत दारी गाय येई धावुनी. पाना सोडी ग गाय माय होऊनी, पाना सोडी ग गाय माय होऊनी. पाही बाळ आंगठ्यास चोखू लागला, पाही बाळ आंगठ्यास चोखू लागला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला, दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला.
आला.
आनंद ओसंडे तिन्ही भुवनी, आनंद ओसंडे तिन्ही भुवनी. मावेना आनंद कंठ येई दाटुनी, मावेना आनंद कंठ येई दाटुनी. औदुंबरे आनंदे डोलू लागला, औदुंबर आनंदे डोलू लागला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. हळूच नयनी उघडी अनसुया माऊली. हळूच नयन उघडी अनसुया माऊली. दत्त बाळ पाहुनी मनी सुखावली. दत्त बाळ पाहुनी मनी सुखावली. त्रयमुखी कुशीत गोड बाळ हासला. त्रयमुखी कुशीत गोड बाळ हासला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. अत्रिमुनी बालक कौतुके पाहती. अत्रिमुनी बालक कौतुके पाहती. लढीवाळ बाळ लीला सांगू मी किती. लढीवाळ बाळ लीला सांगू मी किती. पैंजणाचा नाद मधुर सखी निनादला. पैंजणाचा नाद मधुर सखी निनादला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला. दत्त जन्मला ग सखी दत्त जन्मला.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.